सर्व पदाधिकारी, पंचकृषीतले आणि बीबी गावातले सरपंच आणि गावातले सर्व पदाधिकारी, बीबी गावातले सर्वच ग्रामस्थ, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना जय महाराष्ट्र. आपण आज एक युवा मेळाव्यासाठी इथे सगळे भेटत आहोत. नगरपालिकेच्या इलेक्शन नंतर ही माझी पहिलीच वेळ आहे कुठल्या तरी सभेत बोलायची आणि मला काही गोष्टी जे माझे अनुभव होते त्याच्याबद्दल जरा बोलायचं होतं. नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये राजे गटाचा पहिल्यांदाच पराभव झाला होता. 30 वर्षात आपला हा पहिला मोठा पराभव होता नगरपालिकेत. माझं असं मत आहे आणि माझा असा समज आहे की खऱ्या अर्थाने राजेगट आणि अर्थात शिवसेना ह्या पक्षाचा विजय झाला आहे. ह्याचं कारण म्हणजे अनेक कारण आहेत. मुख्य कारण म्हणजे विरोधकांची अपेक्षा होती की त्यांनी 4 ते 6 हजार मतांनी त्यांचा नगराध्यक्षाची सीट लागणार होती. आपण तो लीड 500वर आणला आहे. आपल्याला शिवसेनेचं चिन्ह जरा उशिरा मिळालं. उशिरा जरी मिळाला असेल तरी आपण आपल्या नवीन पक्षाला आपली काय ताकद आहे PHALTAN तालुक्यात आणि फलटणच्या शहरामध्ये हे आपण 15 दिवसात त्यांना दाखवून दिले. मला वाटतं अनपट साहेब बोलले, आपले शेकडो माजी नगरसेवक, आपले शेकडो कार्यकर्ते त्यांनी फोडले, पैशाचा पाऊस पाडला आणि एवढं सगळं करून 560 मतांनी हा माणूस निवडून आला आहे. याची लायकी सुद्धा नाही आहे नगरपालिकेचा नगराध्यक्ष बनायची, असं माणसाला ह्या लोकांनी निवडून दिलं. नगरपालिकेच्या रिझल्टनंतर माझ्याबद्दल सांगितलं गेलं, आता हा पुण्याला पळून जाणार. माझं नाव रणजित नाईक निंबाळकर नाही आहे की एक इलेक्शन हरलो की मी कुठेतरी पळून जाईल. मी हे आधी बोललो होतो, आताही बोलतो, एक इलेक्शन हरलो, पुढची 100 इलेक्शन जिंकून दाखवतो तुम्हाला.
इलेक्शनच्या वेळी मी बरंच काही अनुभव झाला माझा, बऱ्याच लोकांचा गाठीभेटी झाल्या. त्याच्यात एक मला दिसलं की विरोधकांना फक्त आणि फक्त सत्तेचा हात त्यांच्या डोक्यावर आहे आणि दहशतीचा आणि पैशाचा वापर करून यांनी निवडणूक जिंकलेली आहे. त्याच्यामुळे अशा लोकांना जर आपण तालुक्यात नेतृत्व दिलं आणि संधी दिली तर आपल्या तालुक्याचं वाटोळं लागायला हे 5 वर्षच जास्ती जास्ती होते. पुढच्या 1-2 वर्षामध्ये तुम्हालाही दिसेल PHALTAN शहराची काय दुरावस्था ही लोक करणार आहेत. मला एक माझी ओळख करून द्यायची आहे. गेले 15 वर्ष मी मुंबईमध्ये लॉची प्रॅक्टिस करत होतो. मी सुप्रीम कोर्टापासून हायकोर्टापर्यंत, हायकोर्टापासून मेट्रोपॉलिटन कोर्ट, मेट्रोपॉलिटन कोर्टपासून सिव्हिल जज ह्या सगळ्या कोर्टांमध्ये प्रॅक्टिस केली. मी 10-10 हजार कोटीचे आर्बिट्रेशन्स केलेले आहेत. त्याच्यामुळे कायद्याचा मला चांगला अभ्यास आहे आणि कायद्याचा कसा वापर करायचा आणि काम कसं करून घ्यायचं ह्याचाही मला चांगला अभ्यास आहे. मी माझ्या वडिलांच्या शैलीतच तयार झालेला एक मनुष्य आहे आणि त्याचीच मला सोन्याची संधी करून तुमच्यासाठी काम करायची आहे अशी एक इच्छा आहे. विरोधकांनी काय केलंय मला माहीत नाही. विरोधकांचं नेहमीप्रमाणे काहीतरी गलिच्छ भाषण, फालतूचं एक नॅरेटिव्ह सेट करणं, वेडवाकडं बोलणं, दहशत करणं, धमक्या देणं, ह्याच्या पुढे त्यांना काही जमत नाही. माजी खासदारांना मला एकच विचारायचं आहे, तुम्ही जर 5 वर्ष खासदार होता, 2.5 वर्ष तुमचं महाराष्ट्र राज्यामध्ये सरकार होतं, तुम्ही एक कंपनी आणू शकला नाही तुमच्या MIDCमध्ये. नुसतं मिरवायचं काय, मी MIDC आणली, तर पण MIDC नुसती आणून काय उपयोग? मोकळ्या जमिनीत किती नोकऱ्या देणार आहात तुम्ही? काहीतरी विचार करा. माजी खासदारांच्याबद्दल कमी बोललेलंच बरं आहे, कारण त्यांच्याबद्दल बोलले की मला मग घरी गेलं की ॲसिडिटी होते. त्याच्यामुळे मला काही त्यांच्याबद्दल बोलायचं नाही आणि मला माझा वेळ वाया घालवायचा नाही आणि मला तुमचाही वेळ वाया घालवायचा नाही. आत्ता नगरपालिकेची इलेक्शन झाली आहे. मी काय एवढा सहज खचणारा माणूस नाही आहे. कोर्टात मी सुद्धा बरेच दावे हारलोय आणि बरेच दावे जिंकलोय. हा माझ्यासाठी एक दावाच होता. एक दावा हारलोय, पुढचे 100 दावे मी जिंकूनच दाखवणार.
जिल्हा परिषदेची आता काही थोड्या दिवसातच मला वाटतं निवडणुकीचा शेड्यूल जाहीर होईल. निवडणुकीमध्ये परत तेच त्यांची जी सिस्टम आहे, दहशत, पैसा, जेवणं, आमिष, हीच प्रक्रिया परत ते राबवणार. सगळ्यांना विनंती इकडे आमचं 30 वर्षाचं काम तुम्ही लक्षात घ्या. त्याच्याबद्दल आत्तापर्यंत प्रसिद्धी झाली नसली तरी आत्ता आम्ही त्याच्याबद्दल चांगल्यापैकी प्रसिद्धी करू. तुम्हाला आमची ओळख पटवून देऊ, आमची काम करायची क्षमता पटवून देऊ, आमची संघर्ष करायची क्षमता पटवून देऊ. आणि ती जर तुम्हाला पटली तर तुम्ही आम्हाला आमच्या जो कोण उमेदवार असेल तेवढा त्यांना निवडून द्या, त्यांना तुमचं मत द्या. मला अजून एक विषय मांडायचा होता सगळ्यांच्या समोर. गेले काही इलेक्शन मी बघतोय इथे जातीवादाचं एक फार विचित्र आणि भयंकर राजकारण चालू झालेलं आहे. तर मला सगळ्या ग्रामस्थांना इथे कळकळून विनंती आहे की कृपया जातीवर जाऊन मतदान करू नका. तुम्ही जातीवर जाऊन मतदान केलं तर तुम्ही तुमच्या गावासाठी आणि तुमच्या समाजासाठी फार वाईट तुमचं पुढचं काही भवितव्य असेल, नाही तर तुमच्या समाजासाठी जी एकवटता असेल त्याच्यासाठी एक फार हानिकारक गोष्ट करत आहात. त्याच्यामुळे कृपा करून विनंती करतो की उमेदवाराला बघून, उमेदवाराच्या मागचं नेतृत्व बघून, उमेदवाराच्या मागचं चिन्ह बघून आपण सगळ्यांनी येत्या निवडणुकीत मतदान करा. संघर्ष आपल्याला करावाच लागणार आहे, कारण एक मिनिट, PHALTAN नगरपालिकेत 13 प्रभागांपैकी 8 प्रभागांमध्ये आपण लीडवर आहोत. ह्याची एक मला नोंद घ्यायलाच पाहिजे. आणि ह्या निमित्ताने मी फलटणच्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो आणि आपलेही आभार मानतो की आपण मला मुंबईतनं येऊन इथे नगरपालिकेत नाही तर आपल्यासाठी काम करण्याची संधी दिली. माझा असा समज आहे की पद असो नसो आपण काही लोकांसाठी काम करणं थांबवणार नाही. नगराध्यक्ष पद जरी ह्या वर्षी मिळालं नसेल मला, तरी माझं जे विजन आहे नगरपालिकेसाठी आणि PHALTAN शहरासाठी ते मी राबवूनच राहणार आहे. सुदैवाने एकनाथ शिंदे साहेबांचं आपल्याकडे नेतृत्व आहे, त्यांचा आपल्याला पाठिंबा आहे आणि त्यांचं खातंही मला वाटतं नगरविकास खातं आहे. मला आता मी हा प्लॅनच करतोय की नगरविकास खात्यातून जास्तीत जास्त निधी PHALTAN शहराला मी मिळवूनच दाखवणार आहे.
राहिलं आता जिल्हा परिषदेच्या इलेक्शनबद्दल. जिल्हा परिषदेच्या इलेक्शनमध्ये नगरपालिकेत जो आपला लॉस झाला आहे तो आपल्याला भरून काढण्याची गरज आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या युवा कार्यकर्त्यांना विनंती करतो की रात्रीचा दिवस करून काम करा, 20 किलो वजन कमी करा 10 दिवसात, जास्तीत जास्त मतदान बाहेर आणा, राजे गटाला आणि शिवसेनेच्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणा. तर आपण जर आत्ता आपलं अस्तित्व आणि आपली सत्ता आणि आपली लोकांमधली ताकद जर शिवसेनेला दाखवली नाही तर आपण शिवसेनेचा कुठेतरी त्यांच्याबरोबर काहीतरी आपण इनजस्टिस करतोय आहोत. त्यांनी जर आपल्याला एवढ्या आपुलकीने सत्ता दिली आहे, आपल्याला एवढा पाठिंबा दिला आहे, आपल्याला एवढा निधीसुद्धा ते आता देतीलच, तर आपल्याला सुद्धा त्यांना सत्ता देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती करतो की येत्या निवडणुकीत आपण खूप काम करा, खूप घाम गाळा, जास्तीत जास्त मतदानाला लोकांना प्रेरित करा. आता कुठल्याही भाषणामध्ये विरोधकांवर टीका केली नाही तर भाषण स्टार्टच होत नाही, फेल होतो भाषण. त्याच्यामुळे जरा टीका करायची आता मला वाटतं गरज आहे. हे आपल्याला माजी खासदार हा एकमेव मी असा माणूस बघितला आहे ज्यांनी स्वतःलाच पाणीदार म्हणून घेतलं. पाण्याचं राजकारण त्यांनी कृपया करू नये, कारण पाण्यासाठी जो संघर्ष करावा लागतो तो मी स्वतः माझ्या वडिलांनी केलेला आहे, तो मी स्वतः अनुभवला आहे, स्वतः बघितलेला आहे. एक उदाहरण देतो, जेव्हा बाबा कृष्णा खोऱ्याचे मंत्री होते, माझी आणि त्यांची भेट आठवड्यातनं फक्त एक दिवस व्हायची आणि तो म्हणजे शुक्रवारी रात्री आणि शनिवारी सकाळी. कारण सोमवार ते शुक्रवार ते मुंबईत असायचे, शुक्रवारी पुण्यात डेक्कन क्वीननी यायचे, तिथून घरी गेले की एक रात्र आणि अर्धा दिवस त्यांना आराम करायला मिळायचा आणि शनिवारी परत ते फलटणला जायचे. माजी खासदारांनी किती काम केलं आहे कृष्णा खोऱ्यासाठी, किती डॅम बांधण्यासाठी त्यांनी निधी आणली आहे, किती लोकांना त्यांनी भेटले, किती लोकांच्या त्यांनी, किती महाराष्ट्र असेल नाहीतर सेंट्रल गव्हर्नमेंट असेल त्याच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा नाहीतर मीटिंग्स केल्या, ह्याच्याबद्दल त्यांच्याकडे काही उत्तरच नाही आहे, कारण त्या बाबांनी काही केलेलंच नाही आहे. नुसतं आयत्या बेळावर नागोबा अशीच त्यांची गेले 7 वर्ष भूमिका आहे. त्याच्यामुळे त्यांचा एक एक एबीपीचा एक टॅगलाईन आता दिसते बघा तुम्हाला, सोशल मीडियाचा राजा काहीतरी काहीतरी. तर मी आता त्यांना ती टॅगलाईन देतो, सोशल मीडियाचा राजा म्हणजे रणजितदादा. कारण सोशल मीडियावरच फक्त या माणसाने त्याचं दुकान चालवलेलं आहे. दरवेळी दर 4 दिवसांनी कुठल्या तरी मंत्र्याला नाही तर कुठल्या तरी खासदाराला भेटायचं, अशी काहीतरी डॉक्युमेंट्स लावायची खाली, मग असं असं करायचं आणि खाली टॅगलाईन काय, माजी खासदार आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री फलटणच्या काहीतरी विषयावर खूप चर्चा करत आहे. काय ती चर्चा असते देव जाणे, त्याच्याबद्दल कधी खुलासा होत नाही. त्याच्यामुळे अशा फ्रॉड्युलंट नेतृत्वाला जर तुम्ही संधी देणार असाल तर फलटणची बारामती नाही, फलटणचा माण तालुका होईल, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे जास्त न बोलता, आपला जास्त वेळ न घेता सर्व युवकांना मी विनंती करतो की जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये शिवसेना पक्षच जास्तीत जास्त सीट्सवर निवडून यायला पाहिजे. अजून एक विनंती करतो की आत्ता जरी आपण ही एक फॉर्मल सभा घेतली आहे तरी मला बीबीच्या सगळ्या लोकांबरोबर इन्फॉर्मली भेटायचं आहे, 1 to 1 भेटायचं आहे. त्याच्यामुळे मी आवर्जून परत बिब्बीत येईन, आपण सगळे भेटू. मला तुमच्या ज्या काही समस्या असतील, नाही तर तुमच्या डोक्यात काही वेगळी आयडिया असेल, काही संकल्पना असतील, त्याच्याबद्दल जरूर माहिती द्या. बिब्बीत भेटायचं नसेल तर मी फलटणमध्ये असतोच, कधी पण या, आपण चर्चा करू, चांगलं काहीतरी फलटण घडवू. ह्या नतद्रष्ट लोकांच्या हातात फलटण न देता आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी काहीतरी चांगलं फलटण ठेवू, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि मी माझे 2 शब्द थांबवतो. नमस्कार.